साईज्योती मुळव्यात हॉस्पिटल मूळव्यात भगंदर फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ॲडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था श्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ ठिकाण धारणगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे येवला शहर काँग्रेस कमिटीची बैठक संपन्न झाली असून यावेळी येवला शहर काँग्रेसची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली यावेळी येवला शहर कार्याध्यक्षपदी संदीप मोरे तर महिला शहराध्यक्ष आयशा जलील पिरजादे यांच्यासह अनेक जणांच्या नियुक्त्या करण्यात आल्या काँग्रेसचे शहराध्यक्ष मंगलसिंग परदेसी यांची स्वाक्षरी असलेले निवडीचे पत्र नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना देण्यात आले यावेळी काँग्रेसचे एकनाथ गायकवाड देखील उपस्थित होते आज शहर काँग्रेसच्या वतीने मंगलसिंग परदेशी यांच्या स्वाक्षरीचं पत्र येवोला शहरातील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली या ठिकाणी कार्याध्यक्ष म्हणून संदीप मोरे आणि महिला शहराध्यक्ष म्हणून जागीरदार भाभी आणि या ठिकाणी पटेल ताते यांची उपाध्यक्षपदी सरचिटणीसपदी सचिवपदी संघटकपदी अशा अनेक पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे जेणेकरून हे सर्व पदाधिकारी पक्षाचे ध्येय धोरणं तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेची कामे करतील यासाठी ही या ठिकाणी जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे या सर्वांना मी पक्षाच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो